नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज कराड केसरी मैदान पार पडत आहे. आजच्या कराड केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सरच्या गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, गट पास झाला का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या कराड केसरी मैदानामध्ये हिंद केसरी सर्जासोबत पळाला राजा. राजा आणि हिंद केसरी सर्जा गट क्रमांक पस्तीसमध्ये पळाले. गट क्रमांक पस्तीसमध्ये राजा आणि सर्जा पळाले. चांगलाच तुफान वेगाने पळाले आणि खरं तर आजच्या कराड केसरी मैदानामध्ये सर्जाला आणि राजाला हा तुफान जबरदस्त वेग लागला गट क्रमांक पस्तीसमध्ये. आणि गाडीचे ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. गाडीला तुफान वेग लागला आणि आजच्या कराड केसरी मैदानामध्ये सर्जा आणि राजा गटपास झाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. गट क्रमांक पस्तीसमध्ये पळून त्यांना सेमीला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.